नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार की दोन हजारांचा, या संदर्भात आपल्याला पाहायचं आहे. तसेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वार्षिक पंधरा हजार रुपयांचा हप्ता येणार आहे. तरी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख पाहण्याअगोदर जर शेतकरी मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारी अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना दरवर्षी तीन समान हप्त्यांमध्ये दोन हजार रुपयांची आर्थिक आर्थिक मदत दिली जाते. मात्र आता यामध्ये वाढ करून शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांना आता तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकारने सर्व पात्र शेतकऱ्यांना पाच हप्त्यामध्ये दहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली आहे आणि लवकरच योजनेचा सहावा हप्ता देखील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता हस्तांतरित केला जाईल व सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आता नेमका सहावा हप्ता कधी मिळणार? तर नमो नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याची तारीख ही मार्च महिन्यामध्ये वितरित केला जाणार असून ज्यासाठी राज्य सरकारने दोन हजार कोटी रुपयांचा निधी वाटप केलेला आहे. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याची तारीख म्हणजेच आता मार्च महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा वितरित केला जाणार आहे व या वितरणासाठी राज्य सरकारने दोन हजार कोटी रुपयांचा निधी वाटप केला आहे. आता तीन मार्चपासून म्हणजेच उद्यापासून महाराष्ट्रातील अर्थसंकल्पीय अधिवेशन असून या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येण्याची दाट शक्यता आहे व शेतकऱ्यांना या या सहाव्या हप्त्यातच तीन हजार रुपयांचा लाभ मिळण्याची शक्यता आहे.